कळवण तालुक्यातील चणकापूर शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक आणि अधीक्षकांच्या निष्काळजीपणामुळे तिसरीतील विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने पालक संतप्त झाले आहेत. दोन दिवसांपासून प्रकृती खराब असतानाही वेळेत योग्य वैद्यकीय मदत न मिळाल्याने आश्रमशाळेत तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. कळवण तालुक्यातील चणकापूर शासकीय आश्रमशाळेत ही धक्कादायक घटना घडली. रोहित बागुल असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. संतापजनक बाब म्हणजे रोहितच्या मृत्यूनंतर मृतदेह तब्बल पाच तास मुख्याध्यापकांच्या टेबलावर पडून होता. रोहितची प्रकृती दोन दिवसांपासून बिघडली होती, परंतु योग्य वेळी वैद्यकीय मदत न मिळाल्याने त्याचा जीव गेल्याचा आरोप पालकांनी केला आहे. आश्रमशाळेचे अधीक्षक संजय नांदणे हे या काळात रजा टाकून गायब होते, तर मुख्याध्यापक बालाजी भुजबळ हे कार्यालयात अनुपस्थित होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचे उघड होताच दोघांचं तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे. या घटनेनंतर पालकांनी शाळेसमोर मोठ्या संख्येने जमून संताप व्यक्त केला. रोहितच्या मृत्यूस दोषी असलेल्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दोषींवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. कळवणमधीलच नव्हे तर जिल्ह्यातील बहुतांश आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थी सुरक्षित नाहीत, हे या प्रकरणाने अधोरेखित केले आहे. दरम्यान या प्रकरणाची आदिवासी आयुक्त कार्यालयाने गंभीर दखल घेतली आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोडसह यशवंत पालवी.